नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी लग्न सोहळा मुंबईसाठी काम करतो. आज आम्ही एक नवीन कॉन्सेप्ट घेऊन आलो आहे. काय होतं, लोक नाव नोंदवण्यासाठी येतात, पण त्यांना काय होतं की त्यांना आम्ही जेव्हा सांगतो की बघा, तुम्ही नाव नोंदवत आहे, पण आपल्याला जर लवकर लग्न करायचं असेल, लवकरात लवकर, तर आपल्याला जाहिरातीच्या युगात जावंच लागणार. आणि जाहिरातीचं युग म्हणजे काय आहे? तर जाहिरातीचं युग म्हणजे काय आहे? व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, जाहिरात म्हणजे पेपर मीडिया आहे, तसंच हे यूट्यूब चॅनलचंही जाहिरातीचं मीडिया आहे. तर आपण आपल्याकडे ज्या ज्या लोकांनी नाव नोंदवली आहे त्यांचा आपण एक कॉन्सेप्ट घेऊन येतो. तर ते कॉन्सेप्ट कसं आहे, तर ह्याच्यामध्ये आम्ही त्या मुलाची किंवा मुलीची माहिती तुम्हाला पोचती करणार आहोत आणि त्याची अपेक्षा सांगणार आहोत. जर ह्या मुलाच्या किंवा मुलीच्या माहितीप्रमाणे तुम्हाला तुमचं अपेक्षा असतील, तुमच्या अपेक्षा असतील आणि ह्या मुलाच्या अपेक्षा ज्या आहेत त्या तुमच्या फुलफिल होत असतील तुमच्याकडनं, तर अशा कॉन्सेप्टमध्ये तुम्ही आम्हाला त्या कॉन्टॅक्टमध्ये यायचं आहे. तर कसं सांगतो समजून घ्या. आता मी एक उदाहरण सांगतो तुम्हाला. माझ्याकडे असं समजा की एक मुलाची पत्रिका आलेली आहे. हा मुलगा आहे हिंदू, कोकणस्थ मराठा, मुंबईला स्थायिक आहे. वय आहे याचा 41 वर्ष, उंची आहे 5 फूट 5 इंच, रंग आहे गोरा, ह्याचं शिक्षण आहे साधारणतः BCom interior, स्वतःचा व्यवसाय आहे. आणि ह्या मुलाची अपेक्षा काय आहे, तर कोकणस्थ मराठा मुलगी त्याला पाहिजे, उच्च शिक्षित असेल तर चांगलं आणि नोकरी ही त्याची अपेक्षा आहे. तर बघा, ह्या मुलाची माहिती आपण तुम्हाला दिली, उंची, शिक्षण सगळं दिलं, त्याची अपेक्षाही सांगितली. तर त्याची अपेक्षा काय होती आपल्याकडे, तर उच्च शिक्षित, नोकरी असणारी आणि कोकणस्थ मराठा, ह्या तीन गोष्टी होत्या. ह्या तीन गोष्टी तुमच्या पत्रिकेप्रमाणे जमत असतील आणि ह्या मुलाची माहिती तुम्हाला जर आवडली तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9702527373. तुम्हाला इथे वरती दिसत असेल बघा, Lagna Sohala Mumbai 9702527373. तर ह्याच्यावर तुम्ही मला कॉल करायचा आहे आणि आपण सांगायचं आहे की तुम्ही जी मला एक माहिती पाठवली होती त्या माहितीप्रमाणे माझी एक्सपेक्टेशन सगळे जमते आहे, म्हणजे ह्या मुलाच्या बरोबर माझी पत्रिका जमू शकते असं आम्हाला कॉल करून सांगा. बघा, आणि हा कॉल कोणी करायचा आहे? आई वडिलांनी नाही, ताई दादानी नाही, तर स्वतः मुलीने किंवा मुलाने स्वतःहून फोन करायचा आहे आणि सांगायचं आहे की तुम्ही ही एक जाहिरात केली होती त्याप्रमाणे माझा आणि ह्या मुलाची अपेक्षा आणि सगळ्या जमत आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला काय फॉर्म पाठवणार, तो फॉर्म तुम्ही भरायचा आहे आणि आम्हाला पाठवून द्यायचा आहे. तर ह्याच्यात काय होतं, आम्ही तुमच्याकडून पूर्ण माहिती घेतो. ह्या मुलाची ऑलरेडी आमच्याकडे माहिती आहे आणि आम्हाला पैसे पे केलेले आहेत त्यांचे आणि आमच्याकडे नाव नोंदणी केलेली आहे, त्यामुळे आम्ही तुमच्याकडून एकही रुपया घेत नाही आहे. ह्या व्यक्तीची अपेक्षा आणि तुमची पत्रिका हे सगळं मॅच होत असेल तर आम्ही तुम्हाला कळवणार की तुमची पत्रिका जमलेली आहे, आपण पुढे बोलू.
तर इथे ही सुरुवात झाली. पण समजा त्या व्यक्तीच्या अपेक्षेप्रमाणे सगळी तुमची पत्रिका आहे, पण पत्रिकाच मॅच नाही झाली, जन्मपत्रिका किंवा रंगरूपाच्या ह्याच्यातनं काही मॅच नाही झालं, तरीही आम्ही तुम्हाला कळवणार की ही पत्रिका मॅच झालेली नाही आहे तुमची. तर ह्या दोन्ही कॉन्सेप्ट लक्षात घ्या. आणि ह्याच्यातनं काय होतं, त्या मुलासाठी लवकरात लवकर मुलींच्या स्थळं येतात आणि मुलींनाही स्कोप मिळतो की अरे वा, हे स्थळ आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे आहे, आपण आपला बायोडाटा वाटून बघूया. हां, पण ह्याच्यात काय आहे, ज्या व्यक्तीला असं वाटेल की हे कॉन्सेप्ट माझ्यासाठी जर पुढे आलं तर माझंही लवकर लग्न होईल, तर त्यांनी आमच्याकडे मग नाव नोंदवायचं असतं. मग त्या ज्या चार्जेसप्रमाणे त्यांचं सगळं चार्जेस आपण घेऊ. पण आत्ता हे फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी आहे, जर तुम्ही ह्या मुलासाठी माहिती बघून जर काही पाठवलं तर. सी, हे आपण एक डम्मी ॲड बनवलेली आहे, डम्मी ॲड बनवलेली आहे, लक्षात घ्या. नाहीतर उद्या सकाळी उठाल आणि मला फोन करायला चालू कराल. मी हे कॉन्सेप्ट आणलेलं आहे आणि हे कॉन्सेप्ट जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही माझ्याकडे नाव नोंदवा, तुम्ही माझ्याकडे नाव नोंदवा. आणि राहिलं काय, तर आपण पेपर मीडिया, फेसबुक मीडिया ह्याच्या थ्रूही मार्केटिंग करतो. तर त्याच्यासाठी आपण एक कॉन्सेप्ट दिलेला आहे, लग्न सोहळा ऑन कॉल, तोही व्हिडिओ पहा. त्याच्यानंतर एक कॉन्सेप्ट आहे आपलं श्री गणेशा नवीन आयुष्याचा, तोही व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आम्ही कोणत्या पद्धतीने धावपळ करतो आहे लवकरात लवकर लोकांची लग्न जमवण्यासाठी. तर माझं हे कॉन्सेप्ट जर तुम्हाला आवडलं असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, 4-5 जणांना वाटलं तर शेअर करा आणि जमलं तर लाईक केला तरी चालेल हो, असं काही नाही आहे, पण आवडलं तरच लाईक करा. धन्यवाद.